गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत मस्त ताजी ताजी हिरवीगार आंबट चटकदार आंबाडीची भाजी मिळाली तर चला तर मग मंडळी, आज बघूयात आंबाडीची भाजी कशी बनवायची. तुम्हा सर्वांना आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मी इथे एक जोडी आंबाडीची भाजी घेतलेली आहे. ताजी आणि कोवळी भाजी आहे मस्त. या भाजीसाठी फक्त आपण पानांचा वापर करणार आहोत, देठाकडचा भाग आपण इथे घ्यायचा नाही आहे. अशा पद्धतीने सर्व पानं मी खुडून घेतलेली आहेत. आंबाडीची भाजी मुळात आंबट असल्याकारणाने तुम्हाला जर आंबटपणा आवडत नसेल तर तुम्ही ही गरम पाण्यातून धुवून काढली तरीही चालेल. मला ही भाजी थोडीशी आंबटच आवडते, त्यामुळे मी इथे हिला चार ते पाच साध्या पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. एका कढईमध्ये ही सर्व पानं आपण ठेवून पानं बुडतील इतपत पाणी घालायचं आहे आणि आठ ते दहा मिनिटांसाठी ही पानं छान अशी शिजवून घेणार आहे. भांडं थोडंसं मोठं घेतलं तरीही चालेल, कारण की हे पाणी जे आहे उकळी येऊ लागलं की उतून जायला लागतं. तुम्ही बघू शकता भाजी लगेचच दोन ते तीन मिनिटात अशा प्रकारे रंग बदलते आणि कोवळी असल्याकारणाने अगदी सहा ते सातच मिनिटांमध्ये ही भाजी छान अशी शिजून आलेली आहे. तुम्ही बघू शकता मऊसूत ही पानं झालेली आहेत. आता आपण ही भाजी गाळून घेणार आहोत. पाणी आपण फेकून द्यायचं आहे. अशा प्रकारे आंबाडीची भाजी आपल्याला इथे मिळालेली आहे. तुम्हाला आंबटपणा कमी करायचा असेल तर ही गाळून घेतलेली भाजी तुम्ही दोन पाण्यामध्ये पुन्हा एकदा धुवून घेतली तरीही चालेल. पण खरं सांगायचं तर या भाजीची चव जी आहे तिच्या थोड्याशा आंबटपणामध्ये आहे, त्याच्यामुळे मी ही पाण्यातून काढणार नाही आहे, अशीच वापरणार आहे. आता आपण इथे एक चमचा हरभरा डाळ, एक चमचा तांदूळ आणि एक चमचा कच्चे शेंगदाणे हे सर्व साहित्य आपण एक ते दीड तास भिजत ठेवलं होतं. आता आपण हे कुकरमधून तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व साहित्य छान असं शिजलेलं आहे. तांदूळ, हरभरा डाळ आणि कच्चे शेंगदाणे हे सर्व साहित्य आपण या शिजवून घेतलेल्या भाजीमध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
मला ही भाजी थोडीशी अशी मऊ हवी आहे, त्यासाठी मी इथे अर्धी ते एक वाटी पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण सर्व मसाले घालणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेली आहे चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, त्याचबरोबर कुटून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, थोडंसं मोठंच आहे, एक मोठा चमचा, खमंग भाजून घेतलेल्या जिऱ्याची पूड अर्धा चमचा, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित एकजीव करून ढवळून घ्यायचं आहे. आता आपण या भाजीला छान अशी खमंग फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये घातलेलं आहे दोन चमचे तेल. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर यामध्ये चार हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, दहा ते बारा पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला भरपूर प्रमाणात घालायचा आहे. छान अशी फोडणी आपली परतून झाली. यामध्ये आपण भाजीचं मिश्रण ओतणार आहोत. छान असं परतून घेणार आहोत. आंबाडीची पानं मोठी असतील तर तुम्ही ती चिरून धुतलीत तरीही चालेल, जेणेकरून हे सर्व मिश्रण एकजीव व्हायला मदत होते. आणखीन एक महत्त्वाचं साहित्य म्हणजे ज्वारीचं पीठ. एक चमचा मोठा ज्वारीचं पीठ आपण यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून ही सर्व भाजी अशी मिळून येईल आणि चव आणखीन जास्त वाढेल. तुमच्याकडे जर अख्खी ज्वारी असेल तर त्याला थोडंसं पाणी लावून त्याची भरडसुद्धा तुम्ही तांदूळ डाळीच्या मिश्रणामध्ये शिजवून यामध्ये वापरू शकता. सर्व साहित्य व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर भाजीला तीन ते चार मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊ द्यायची आहे आणि तयार आहे आपली आंबट चटकदार चवीला अप्रतिम लागणारी आंबाडीची भाजी. गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. ज्यांना आंबट पदार्थ खायला आवडतात त्यांच्यासाठी हा भाजीचा प्रकार अगदी उत्तम ऑप्शन आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ, ब्लॉग आणि सखी समृद्धीच्या भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.